जेव्हा असे काही नाजूक साजूक पदार्थ असतात ना, तर काही पदार्थांना मुलींची नावं दिली जातात. पण असा एक पदार्थ आहे जो एकदम असा झणझणीत आहे आणि ज्याला एका मुलाचं नाव आहे, पण त्या नावाचा अपभ्रंश झाला आहे. मस्त झणझणीत पदार्थ आहे बरं का. करायला गेला तर अगदी दहा मिनिटामध्ये तयार होतो. आपल्या घरामध्ये भाजी नसेल आणि तुम्हाला काहीतरी असं जिभेला चव आणणारं खायचं आहे तर हा पदार्थ तो म्हणजे सातारी महाद्या, ज्याला शेंगदाण्याची भाजी असंही म्हणतात. आमच्याकडे शेंगदाण्याचं पिठलं म्हणतात. करायला एकदम सोपं आहे. भाजीला काही नसेल तर उत्तम पर्याय आहे. बघायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजे आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय. आज आपण करतोय मस्त सातारी महाद्या, ज्याला आमच्या भागामध्ये आम्ही शेंगदाण्याचं पिठलं किंवा शेंगदाण्याची भाजी म्हणतो. तसं बघायला गेलं तर मला अजिबातच माहिती नव्हतं याला महाद्या असं म्हणतात. मग आधी विचार करायचे की नक्की काय, पण एका पुस्तकातून मला महाद्या ही रेसिपी समजली तेव्हा मला समजलं की अरे हे तर शेंगदाण्याचं पिठलं म्हणजे शेंगदाण्याची भाजी, जी खूप वेगवेगळ्या पद्धतीने करतात. सुकं केलं तर आठ दिवस टिकते, प्रवासात नेता येते. तुम्ही थोडंसं पातळ केलं तर भाकरीसोबत खाता येते, अगदी पिठलासारखं पातळ. आणि असं मध्यम केलं जे आपण आत्ता करणार आहोत तर ते चपातीसोबत भाकरीसो भाकरीसोबत छान लागतं. तर अगदी करायला सोपी रेसिपी आहे. घरात भाजीला काही नसेल तर पटकन करता येतं, पटकन तयार होतं. आता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागेल चार ते पाच टेबलस्पून तेल, दोन बारीक चिरलेले कांदे, एक कप भाजलेला दाण्याचा जाडसर कूट, फोडणीसाठी लागेल अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडीशी कोथिंबीर लागणार आहे, पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला किंवा काळं तिखट आणि चवीप्रमाणे मीठ. आता कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. साधारण चार ते पाच टेबलस्पून तेल घेते. या भाजीला तेल मात्र जास्त लागतं बरं का. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कढई चढवली, इथून पुढे दहा मिनिटात पिठलं तयार. तेल मस्त कडकडीत तापवायचं, याची फोडणी अजिबात कच्ची ठेवायची नाही. तेल तापलं, यामध्ये जाईल अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, दोन्ही छान फुलू द्या. आता यामध्ये जाईल हिंग, थोडीशी कोथिंबीर घालूया फोडणीमध्ये, फोडणीमध्ये स्वाद छान येतो. आणि जाईल भरपूर बारीक चिरलेला कांदा. कांदा अजून वाढवला तरी पण चालेल. आणि याच्यात लसूण वगैरे शक्यतो करून घालत नाहीत, कारण पटकन करता येणारी भाजी आहे ना, त्यामुळं अगदी पटकन कांदा चिरायचा, फोडणी द्यायची आणि भाजी करायची. कांदा आपण थोडासा असा एक दोन तीन मिनिटासाठी परतूया. तर कांदा छान परतलाय. आता यामध्ये जाईल थोडासा कढीपत्ता, असेल तर घाला, नसला तरी चालेल. त्यासोबत यामध्ये जाईल हळद, मिरची पावडर. हा महाद्या म्हणजे पिठलं थोडं तिखट असतं बरं का, कारण शेंगदाणे असे थोडे मिळमिळीत असतात, कमी तिखट करून चालत नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर चालेल. यामध्ये जाईल काळं तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जे मी इथं कांद्यासोबतच घालतेय, साधारण एक चमचा. कोथिंबीर घालूया, थोडंसं पाणी घालायचं, अगदी थोडं, आणि याला दोन मिनटं परतून घ्यायचं. पाणी घातल्याने काय होतं, मसाले करपले जात नाहीत, चांगले शिजले जातात. आणि पाणी जर असं फोडणीत थोडं घालून परतलं ना, छान रंग पण येतो. एकदा जरूर करून बघा. आणि तुम्हाला गंमत सांगते, आता मगाशी मी <laughs> खरं तर याला महाद्या म्हणतात हे मला बऱ्याच वर्षांपासून माहिती आहे, पण लहानपणी माहिती नव्हतं. आणि आता मी आमच्या मावशींना म्हणलं की महाद्याची सगळी तयारी झाली का? आमच्या मावशी जेव्हा जेव्हा मी हे नाव घेते हसतात, कारण त्यांना खूप वेगळं वाटतंय, महाद्या नाव कसं काय असू शकतं एखाद्या पदार्थाचं. तर तुम्ही सातारचे असाल, तुम्हाला जर माहिती असेल की याला महाद्याच हे नाव का पडलं ना, तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा, मस्त रंग आलाय, मस्त परतलंय. यामध्ये जाईल भाजलेल्या दाण्याचा कूट. याला करायचंय मिक्स, चांगलं परतायचंय बरं का. आता तुम्हाला पिठलं सुकं करायचंय, इथेच याला तीन चार मिनिटं चांगलं परतायचं, असं छान असं मोकळं मोकळं करून घ्यायचं. हे आठ दिवस आरामात टिकतं, प्रवासात नेण्यासाठी सुद्धा वापरतात. पण जर तुम्हाला एकदम पातळ हवंय तर गरम पाणी भरपूर घालायचं, किंवा मध्यम हवंय तर कमी घालायचं, पण गरम पाणी घालायचं. आणि हे घ्या, आपण याला दोन तीन मिनिटं मस्त परतून घेतलंय. इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, हे पाणी यामध्ये घालूया. साधारण पाऊण कप पाणी मी घातलं असेल. याला मिक्स करायचं. मीठ टेस्ट करून बघितलंय, थोडं कमी वाटतंय. आधी पाऊण टीस्पून, आत्ता पाव टीस्पून, एकूण एक टीस्पून मीठ घातलं. याला करायचंय मिक्स. तर याला आता मस्त उकळी पण आलेली आहे. गॅस कमी करूया आणि याच्यावर झाकून याला एक ते दोन मिनिटं मस्त वाफ द्यायची. तर मस्त दणदणीत वाफ बसली आहे. आणि हे घ्या, काय रंग आलाय बघा, मस्त असं रटरट आपलं हे शेंगदाण्याचं पिठलं शिजतंय. माझ्या तोंडात महाद्या येतच नाही बरं का, पिठलंच येतंय, कारण आम्ही हेच म्हणायचो. यामध्ये घालूयात भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. याला मिक्स करायचंय. आणि हे बघा, रंग मस्त आलाय. दहा मिनिटामध्ये आपला हा सातारी महाद्या किंवा शेंगदाण्याचं पिठलं किंवा शेंगदाण्याची भाजी तयार झाली. याहून अजून पातळ केलं तर भाकरीसोबत सुद्धा मस्त लागते. याहून थोडंसं कोरडं केलं किंवा पाणी न घालता केलं तर आठ ते दहा दिवस टिकतं, प्रवासामध्ये नेऊ शकता. तर हे कसं खायचं, आपली ज्वारीची भाकरी घ्या, बाजरीची भाकरी घ्या, थंडी येईल ना आता, त्याच्यासोबत हे पिठलं खायचं, सोबतीला कांदा हवाच. तर करून बघा नक्की ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही सातारचे असाल तर महाद्या हे नाव का पडलं हे सुद्धा मला लिहून कळवा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.